आज गुरुवार तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहुद्यास म्हणाला, मी स्वतःविषयी साक्ष दिली तर माझी साक्ष खरी नाही. माझ्याविषयी साक्ष देणारा दुसरा आहे आणि जी साक्ष तो माझ्याविषयी देतो ती खरी आहे हे मला ठाऊक आहे. तुम्ही योहानकडे पाठवून विचारले व त्याने सत्याविषयी साक्ष दिली आहे. पण मी माणसांची साक्ष मान्य करीत नाही. तथापि तुम्हाला तारण प्राप्त व्हावे म्हणून मी हे सांगतो. तो जळता व प्रकाश देणारा दिवा होता आणि तुम्ही त्याच्या प्रकाशात काही वेळ हर्ष करावयास राजी झाला. परंतु माझ्याजवळ जी साक्ष आहे ती योहानाच्या साक्षीपेक्षा मोठी आहे, कारण जी कार्ये सिद्धीस नेण्याचे पित्याने माझ्याकडे सोपवले आहे, म्हणजे जी कार्य मी करतो तीच माझ्याविषयी साक्ष देतात की पित्याने मला पाठवले आहे. आणखी ज्या पित्याने मला पाठवले त्यांनीच माझ्याविषयी साक्ष दिली आहे. तुम्ही त्याची वाणी कधीही ऐकली नाही व त्याचे स्वरूपसुद्धा पाहिले नाही आणि त्याचे वचन तुम्ही आपणामध्ये दृढ राखिले नाही, कारण ज्याला त्याने पाठवले त्याचे तुम्ही खरे मानत नाही. तुम्ही शास्त्रलेख शोधून पाहता, कारण त्याच्याद्वारे तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल असे तुम्हाला वाट वाटते आणि तेच माझ्याविषयी साक्ष देणारे आहेत. तरी जीवन प्राप्त व्हावे म्हणून माझ्याकडे येण्याची तुम्हाला इच्छा होत नाही. मी मनुष्यांकडून प्र प्रशंसा करून घेत नाही, परंतु मी तुम्हाला ओळखले आहे की तुमच्या ठाई देवाची प्रीती नाही. आपल्या पित्याच्या नावाने आलो आहे, पण तुम्ही माझ्या माझा स्वीकार करीत नाही. दुसरा कोणी स्वतःच्या नावाने आला तर त्याचा तुम्ही स्वीकार कराल. जे तुम्ही एकमेकांकडून प्रशंसा करून घेता आणि जो ऐकून एकच देव त्याच्याकडून प्रशंसा करून घेण्याची खटपट करीत नाही, त्या तुम्हाला विश्वास ठेवता येणे कसे शक्य आहे?
मी पित्यासमोर तुम्हाला दोष लावीन असे समजू नका. ज्याच्यावर तुम्ही आशा ठेवली आहे तो मोशे तुम्हाला दोष लावणार आहे. तुम्ही मोशेवर विश्वास ठेवला असता तर माझ्यावर विश्वास ठेवला असता, कारण त्याने माझ्याविषयी लिहिले आहे. तुम्ही त्याचा त्याच्या लिखाणावर विश्वास ठेवत नाही तर माझ्यावर व माझ्या वचनांवर विश्वास विश्वास कसे ठेवाल? चिंतन. परमेश्वराने आपल्या पराक्रमी बाहूने इस्राएली लोकांना गुलामगिरीतून मुक्त केले आणि त्यांना आपल्या सर्व सामर्थ्य नावाची ओळख करून दिली. त्या लोकांच्या डोळ्यांसमक्ष परमेश्वराने अद्भुत कृत्ये केली तरी देखील परमेश्वराला ओळखण्यास ते अपात्र ठरले आणि सर्व सामर्थ्य परमेश्वराचे स्थान त्यांनी कोरवी मुक्तीला कोरवी मूर्तीला दिली. परमेश्वराचा राग त्याच्यावर भडकला तेव्हा मोशेने त्यांच्यासाठी मध्यस्थी केली. नेमलेल्या समयी परमेश्वर स्वतः मानव होऊन लोकांना स्वतःची ओळख करून देतो, परंतु प्रभू येशूला ओळखण्यास ते अपात्र ठरतात. मोशे प्रभू येशूविषयी साक्ष देतो, कारण त्याने शास्त्रात त्याच्याविषयी लिहिले आहे. संत योहान बाप्तिस्ता, ज्याला प्रभू येशू जळता आणि प्रकाश देणारा दिवा म्हणून संबोधितो, तो प्रभू येशूविषयी साक्ष देतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतः पि पिता आपल्या पुत्राविषयी साक्ष देतो. प्रभू येशूने केलेली कार्ये स्वर्गातील पित्याने त्याला दिलेल्या मिशनची साक्ष आहे. जी कार्य सिद्धीस नेण्याचे पित्याने माझ्याकडे सोपवले आहे, म्हणजे जी कार्य मी करतो तीच माझ्याविषयी साक्ष देतात की पित्याने मला पाठवले आहे. प्रभू येशूविषयी देण्यात आलेले साक्षीवरून आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्ताविषयीची साक्ष ही परमेश्वराचे प्रकटीकरण आहे आणि ही साक्ष आज आपल्यासमोर लिखित स्वरूपात आहे. परमेश्वराच्या दिव्या वचनांवर आपण विश्वास ठेवून प्रभू येशूची खरी ओळख आपणास व्हावी म्हणून आपण परमेश्वराचे आशीर्वाद मागूया.